नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण विज्ञानातील काही रोग पाहणार आहोत, मानवी रोग, आणि त्यावर आलेले आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहणार आहोत. तसेच ते ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं काय संपूर्ण आपण भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. तर बघा, सुरू करू क्षयरोगापासून. बघा, आपण आता ही जी PDF आहे, ही जर तुम्हाला पाहिजे असेल, संपूर्ण विज्ञानाची PDF आहे, ज्यामध्ये मानवी रोग, वनस्पती रोग, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री संपूर्ण ट्रिक्सनुसार आपण PDF बनवलेले, ज्यामध्ये आयोगाचे प्रिव्हियस क्वेश्चन ॲड केलेले आहेत. आणि कसे ट्रिक PDF कशी बनवलेली बघा. आता उदाहरणार्थ हा क्षयरोग आहे, क्षयरोग आहे, हे बघा, हा क्षयरोग आहे. तर क्षयरोगावर आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे, तसेच ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं ते पण पाहिलेले आहे. तसंच त्या क्षयरोगावरच आयोगाने किती वेळेस प्रश्न विचारले ते संपूर्ण त्याच्या खाली घेतलेले आहे. तर बघा, क्षयरोगावर आयोगाने कंबाईन 2019, असिस्टंट प्री 2013, PSI mains 2011, त्यानंतर क्लर्क मेन्स 2017, PSI pre 2016, त्यानंतर SO 2016, परत SO 2016 आणि नुकतीच कंबाईन बी 2024. एवढ्या वेळेस आयोगाने TBवर प्रश्न विचारलेला आहे. तर अशी आपण ट्रिक्स PDF बनवलेली आहे, संबंधित रोग आणि त्यावर किती वेळेस, अशी अशी रचना तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही. ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. 8421908384. तर आता आपण सुरू करू. बघा, क्षयरोग. क्षयरोग म्हणजेच TB हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस या जीवाणूमुळे पसरतो आणि याचे जे माध्यम आहे ते शिंकणे, खोकला, दूषित अन्न, पाणी यामुळे होतो आणि संसर्ग सर्व शरीराला होतो. उदाहरणार्थ मेंदू, हाडे, लसिका, मात्र फुफ्फुसाला जास्त होतो. त्यानंतर याच्यावर जो उपाय आहे तो आहे BCG म्हणजेच बॅसिलस कॅमलेट गुरिन आणि याचं जो औषध आहे ते आहे स्ट्रेप्टोमायसिन. औषध काय आहे? स्ट्रेप्टोमायसिन. हे SA Waksman यांनी शोधलेलं आहे. बघा, आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. ट्रिक्स काय? अक्षय कुमार म्हणजे अक्षय म्हणजे क्षयरोग. हे बघा, अक्षय म्हणजे क्षयरोग. अक्षय कुमार स्टेप टाकत टाकत वाकत वाकत चालतो. स्टेप टाकत टाकत वाकत वाकत गेला आणि BCG लस घेऊन आला. म्हणजे स्ट्रेप्टोमायसिन औषध आणि BCG लस ही दोन्ही कशासंबंधी आहे? क्षयरोगासंबंधी. मग आपण ट्रिक काय केलेली आहे? अक्षय कुमार म्हणजेच अक्षय म्हणजेच क्षयरोग, वाकत एक एक स्टेप टाकत जातो म्हणजे स्ट्रेप्टोमायसिन आणि स्टेप टाकत वाकत वाकत जातो. समजा इमेजिन करा, अक्षय कुमार त्याची एक म्हातारा झाला आहे आणि तो काठी घेतली आणि वाकत वाकत स्टेप टाकत जातो, वाकत वाकत म्हणजे वाक्समॅन. आणि कुठे जातो? BCG लस घ्यायला जातो. असं खोकलत खोकलत जातो, कारण ज्याला क्षयरोग झालेला आहे त्याला खोकला खूप येतो. खोकलत खोकलत जातो, बोंबलत बोंबलत जातो, असं लक्षात ठेवा. बोंबलत म्हणजे BCG म्हणजे बोंबलत जातो, खोकलत जातो, असं लक्षात ठेवा. बीने सुरुवात होते बोंबलण्याची आणि बीने BCG असं लक्षात ठेवा. त्यानंतर 24 मार्च हा TB विरोधी दिन आहे.
आणि याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम डॉट्स. डॉट्स कार्यक्रम TBसाठी आहे. बघा, डॉट्सचा लॉंग फॉर्म काय आहे? तर Directly Observed Treatment Short Course. हा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनकडून चालवला जातो, WHO, World Health Organization. आता यावर आलेले प्रश्न पाहू आपण. तर बघा, MPSC प्रश्न, डॉट्स कार्यक्रम खालील कुठल्या कार्यक्रमाचा भाग आहे? बघा, कंबाईन 2019, ॲसिस्टंट PA 2013 आणि PSI mains 2011ला विचारलेला आहे. तर हा जो डॉट्स कार्यक्रम आहे हा राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम आहे. त्यानंतर बघा, BCG लस ही खालील कशासाठी प्रतिबंधित लस आहे? बघा, दोन वेळेस प्रश्न आलेला आहे. तर BCG लस ही क्षयरोगाची लस आहे. त्यानंतर बघा, क्षयरोगावरील स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कुणी शोधले? बघा, आपण ट्रिक काय केली? अक्षय कुमार स्टेप टाकत टाकत वाकत वाकत जातो, म्हणजे स्ट्रेप्टोमायसिन ही वॉक्समॅन यांनी तयार केलेली आहे, शोधलेली आहे औषधी. स्ट्रेप्टोमायसिन हे औषध आहे, ते वॉक्समॅन यांनी शोधलेलं आहे. वाकत वाकत जातो म्हणजेच वॉक्समन. त्यानंतर नवजात शिशूला सर्वात प्रथम दिल्या जाणाऱ्या लसी कोणत्या? तर बघा, नवजात शिशूला सर्वात प्रथम BCG, त्यानंतर ओरल पोलिओ आणि हिपॅटायटिस बी या लसी दिल्या जातात. त्यानंतर खालील कोणती लस ही त्वचेत दिली जाते? नुकतीच कंबाईन बी 2024ला आलेला आहे. तर BCG लस ही दिली जाते त्वचेमध्ये आणि ती डाव्या खांद्यात दिली जाते. बघा, अशा ट्रिक अशी आपण रचना केलेली आहे सायन्सच्या PDFची. ही जर PDF हवी असेल तुम्हाला पेड PDF, तर 8421908384वर संपर्क करा. त्यानंतर बघा, न्यूमोनिया. न्यूमोनिया हा जो रोग आहे हो कशामुळे होतो? तर बघा, हा जो जीवाणू आहे, याचा न्यूमोनियाचा जो जीवाणू आहे तो आहे हिमोफिलस, स्ट्रेप्टोकोकस आणि डिप्लोकोकस या जीवाणूमुळे न्यूमोनिया पसरतो. तर बघा, आता याची ट्रिक काय केलेली आहे आपण बघा. ट्रिक अशी आहे की भारतात कुठलाही न्यू रोग आला, भारतात कुठलाही न्यू रोग आला तर तो एकतर हिमालयातून येतो किंवा कोकणमधून येतो. बघा, हिमालयातून म्हणजे हिमोफिलस, हिमालय म्हणजे हिमोफिलस, किंवा कोकणमधून येतो, कोकण म्हणजे स्ट्रेप्टोकोकस किंवा डिप्लोकोकस, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा, पोलिओवर कोणता प्रश्न आला होता? बघा, खालील कोणती लस ही तोंडाद्वारे दिली जाते? कंबाईन 2021ला प्रश्न आला होता. तर साबिन ही लस तोंडाद्वारे दिली जाते आणि ही जी लस आहे ही पोलिओची. तर बघा, आपण ट्रिक काय केलेली बघा, लस हे बघा, हा पोलिओ आहे आणि त्याच्या दोन लस आहेत. हे बघा, एक साबिन आहे आणि एक साल्क आहे. तर जी साबिन आहे ती तोंडाद्वारे दिली जाते आणि जी साल्क आहे ती इंजेक्शनद्वारे दिली जाते. तर याची ट्रिक काय केलेली आहे साबीनची बघा, ट्रिक अशी आहे, तोंडाची साबण. बघा, <clears throat> 5 वर्षाच्या आतल्या बाळांना पोलिओ लस दिली जाते. तर काय सांगितलं जातं, बाळाला लस घ्यायच्या अगोदर त्याचं तोंडानं त्याची साबणानं तोंड धुवून येणे.
म्हणजे साबीन, तोंडाची साबण असं आपण म्हणतो. तोंडाची साबण, साबण कशाची असते? तोंडाची असते. म्हणून ही जी साबीन लस आहे ही तोंडाद्वारे दिली जाते. मग प्रश्न तोच आला होता की खालील कोणती लस ही तोंडाद्वारे दिली जाते? तर ऑप्शनमध्ये दोन्ही होते, साबीनही होते, साल्कही होते. तर त्याचं योग्य आन्सर काय आहे मग? साबीन. आणि ही जी साल्क आहे ती इंजेक्शनद्वारे दिली जाते. बघा, संपूर्ण ट्रिक्स केलेले आहेत आपण अशा. बघा, परत MPSC प्रश्न काय आला होता होता तर देवी रोगाची लस कोणी शोधली? कंबाईन 2022ला आला होता. तर ही जी लस आहे ही एडवर्ड जेन्नर यांनी शोधलेली. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा. देवी रोग, देवी रोगाला स्मॉल पॉक्स म्हणतात. हा व्हॅरिओला व्हायरसमुळे पसरतो. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा. याची जी लस आहे ती देवीची लस आहे आणि ही एडवर्ड जेन्नरने शोधलेली. तर याची ट्रिक अशी केलेली आहे, ओला कार बुक करून आम्ही जुन्नरच्या देवीला गेलो. देवी कोणती आहे? जुन्नरची, असं आपण ट्रिक केलेली आहे बघा. जुन्नरच्या देवीला गेलो आम्ही ओला कार बुक करून. आता ओला कार का म्हणलं मी? कारण हा जो <clears throat> virus आहे त्या व्हायरसचं नाव आहे व्हॅरिओला व्हायरस. त्या व्हॅरिओला व्हायरसमुळे हा पसरतो. मग आपण ट्रिक काय केलेली? जुन्नरच्या देवीला ओला कार घेऊन गेलो. जुन्नरची देवी म्हणजे देवी रोगाची लस कोणी शोधली? जुन्नर म्हणजेच जेन्नर, अशी ट्रिक आहे बघा. संपूर्ण असे ट्रिक्स आपण PDF बनवलेली, ती जर हवी असेल तर 8421908384 संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.